श्री स्वामी समर्थ. उद्या गणेश चतुर्थीनिमित्त मी तुम्हाला काही गणपतीची गाणी म्हणून दाखवते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. गणोबा गणपती, गणोबा गणपती, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. आजी मांडीव घेईल, आजी मांडीव घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल. चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल. मोदकाचं ताट त्याला जेवायला देईल, मोदकाचं ताट त्याला जेवायला देईल. गणोबा गणपती, गणोबा गणपती, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. आजोबा मांडीव घेतील, आजोबा मांडीव घेतील, बर जरी शेला त्याला नेसायला देतील, बर जरी शेला त्याला नेसायला देतील. चंदनाचा पाट त्याला बसायला देतील, चंदनाचा पाट त्याला बसायला देतील. लाडवाचं ताट त्याला जेवायला देतील, लाडवाचं ताट त्याला जेवायला देतील. गणोबा गणपती, गणोबा गणपती, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. मामा मांडीव घेईल, मामा मांडीव घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल. <clears throat> चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल. पेढ्याचं ताट त्याला जेवायला देईल, पेढ्याचं ताट त्याला जेवायला देईल. गणोबा गणपती, गणोबा गणपती, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. मामी मांडीव घेईल, मामी मांडीव घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल. चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल. खिरीचं ताट त्याला जेवायला घालील, खिरीचं ताट त्याला जेवायला घालील.
गणोबा गणपती, गणोबा गणपती, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. मावशी मांडीव घेईल, मावशी मांडीव घेईल. बर जरी शेला त्याला नेसायला देईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल. चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल. जिलेबीचं ताट त्याला जेवायला घालील, जिलेबीचं ताट त्याला जेवायला घालील. गणोबा गणपती, गणोबा गणपती, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.